धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देत शहरातून काढण्यात आला भव्य मोर्चा. धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी याकरिता धनगर समाजाचे नेते नंदू लवंगे यांनी मागील 15 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. गेल्या 15 दिवसात कुठल्याही प्रकारची शासनाने दखल न घेतल्यामुळे जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांनी एकत्रित येत बुलढाणा शहरातील तहसील चौक येथील प्रस्तावित अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा तहसील चौक मार्गे कारंजा चौक, जनता चौक तसेच आठवडी बाजार मार्गे जयस्तंभ चौक या दिशेने मार्गक्रमण करत जिजामाता प्रेक्षागार येथे या रॅलीचे रूपांतर सभेत करण्यात आले. सुरू असलेल्या उपोषणाला समर्थन देत हा मोर्चा काढण्यात आला. भारतीय संविधानात धनगर समाजाला आरक्षण देण्यात आले आहे, परंतु धनगड या नावाने मिळालेले हे आरक्षण महाराष्ट्रातील धनगर समाजाला त्याचा फायदा होत नाही आणि ते गेल्या 70 वर्षापासून या आरक्षणापासून वंचित आहेत. धनगड हा शब्द बदलवून धनगर असा करावा व धनगर समाजाला आरक्षण मिळावे व त्यांचे प्रमाणपत्र देखील मिळावे अशी मागणी मोर्चाच्या माध्यमातून केली जात आहे. असे न झाल्यास पुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा देखील आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. त्या मोर्चादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी मोर्चामुळे रहदारीस अडथळा निर्माण झाल्याने वाहने थांबवण्यात आली होती. मोर्चा समोर गेल्यानंतर वाहनांसाठी रस्ता मोकळा करून देण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते.
लवकर खुर्च्या खाली करा, लवकर खुर्च्या खाली करा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचे सचिव श्री नंदुभाऊ लवंगे हे 5 नाही, 10 नाही, आज 15 दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आमच्या आपल्या
नंदुभाऊ तयार झाला म्हणजे हजार का होईना नेतृत्व या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून याची प्रेरणा घेऊन आपल्या बुलढाणा जिल्ह्याने ही सुरुवात केलेली आहे की एक नंदुभाऊ उपोषणाला बसलेला आहे.
स्वातंत्र्याच्या निर्मितीकरता ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं अशा महामानवांना प्रथमतः अभिवादन. आज या ठिकाणी 15 दिवसापासून नंदुभाऊ लवंगे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. हे आमरण उपोषण वास्तविक आमरण उपोषण बसण्याची वेळच यायला नको, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी या देशाच्या कारभाराकरता जी राज्यघटना निर्माण केली त्या राज्यघटनेमध्ये धनगर हा अनुसूचित जमातीमध्ये 36 क्रमांकावर आहे आणि असं असताना सुद्धा हेतू पुरस्कर या राज्याचे प्रस्थापित लोक हे डावलण्याचा ते प्रयत्न करत आहे आणि त्याच्याकरता गेली 75 वर्षापासून सतत स्वरूपाचे आमच्या धनगराचे या राज्यामध्येच नाही तर देशामध्ये सर्वात जास्त लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन मोर्चे काढत आहोत. आमची शासनाला नम्र विनंती आहे की आता या समाजाचा कोणत्याही प्रकारचा अंत पाहू नका आणि जे घटनेमध्ये आहे त्या घटनेप्रमाणे त्याची अंमलबजावणी करावी आणि.
ते मुख्यमंत्री हे कोण्या समाजाचे नसतात, ते आपल्या या राज्याचे मेन असतात. आणि म्हणून तुम्ही विनाकारणच एका कोण्यातरी समाजाचे आहात अशा प्रकारची दाखवण्याची भूमिका करू नका. आणि म्हणून या राज्यावर धनगराची मागणी नाही तर आरक्षणाप्रमाणे त्यांनी अंमलबजावणी करावी. आणि म्हणून नंदूभाऊंनी जे काही आमरण उपोषण केलेलं आहे त्याला एक पाठिंबा म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी गावातून मोर्चा आणि अशा प्रकारचं जर होत असेल तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या अशा प्रकारची या ठिकाणी मी माहिती देतो आणि शासनाला विनंती करतो की आता कृपया या समाज फार मोठा समाज आहे, महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा समाज आहे आणि याला न कळाल्यामुळं आता ही वेळ त्यांच्यावर आली होती, पण आता मात्र त्यांना कळलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही त्या राज्यघटनेप्रमाणे या आरक्षणाची अंमलबजावणी करा अशा प्रकारे मी शासनाला विनंती करतो आणि माझं मनोगत वेळ.
माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समितीचे सचिव श्री नंदुभाऊ लवंगे आज यांचे 15 दिवस झाले यांनी उपोषण केलेले आहे, उपोषणाला बसले आहे, तरी राज्य सरकारने यांचा निर्णय घेण्याचा काही एक मत घेतलेलं नाहीये. आम्ही इथं 2 दिवस आम्हाला याचा न्याय नाही मिळाला तर आम्ही इथं 2 दिवसामध्ये काय करायचा निर्णय घ्यायचा आहे आम्ही करू शकतो. आज आमचं सांगणं आहे की 14 जानेवारीला देवेंद्र फडणवीसांनी स्वतः जाहीर केलं होतं की धनगराला आरक्षण दिलंच पाहिजे, आम्ही जाहीर करणार. पण आज एवढे दिवस झाले आहे तरी ते त्यांची फक्त अंमलबजावणी बाकी होती. मग आज यांना का काळजी वाटत नाहीये की आपण बोलून बसलो आहे तरी आम्ही तयार नाहीये. आम्ही धनगर समाज एकजुटीने होऊन आणि आम्ही एकजूट करून भाजप सरकारला तर मतदान करणारच नाहीये. हे आमचे शेवटची मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर 2 दिवसामध्ये काय तुमचा पुरावा आहे तो करावा आणि द्यावा. जय मल्हार.
माझे नाव तेजस्विनी नंदू लवंगे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचे सचिव माझे वडील श्री नंदूभाऊ लवंगे हे आमची पर्वा न करता 15 दिवस झाले ते येऊन बसले, तरीही सरकारने काहीही न्याय घेतला नाही. तर सरकारला माझा सवाल आहे, इशारा आहे की आम्हाला न्याय हवा आहे, न्याय. आम्हाला न्याय दिला नाही तर आमचा समाजातले काहीही लोक आत्मदान देणार, आत्मदान. येळकोट येळकोट.